हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे समृद्धी महामार्ग हा लवकरच याचा अंतिम टप्पा पूर्ण होणार आहे. कारण हा जो मुंबई ते नागपूरच्या दरम्यानचा प्रवास आहे तो 8 तासात पूर्ण होणार आहे. फडणवीसांचा हा ड्रीम प्रोजेक्ट मार्चमध्ये प्रवाशांच्या सेवेत येऊ शकतो. मित्रांनो, समृद्धी महामार्ग हा 2017 साली याचं भूसंपादन आणि ज्याला प्राथमिक कार्य होतं ते सुरू झालेलं आहे आणि त्या झालेल्या कार्यानंतर आता अंतिम टप्पा जो आहे तो आता लवकरच प्रवाशांच्या सेवेत येणार आहे. आपल्याला एक विनंती आहे, आपण चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, मुंबई ते नागपूर हा प्रवास विदर्भ आणि मराठवाड्याला जे आहे फास्ट कनेक्टिव्हिटी मुंबईशी देण्यामध्ये मुंबई नागपूर प्रवास हा अधिक जलद होणार आहे. कारण समृद्धी महामार्गाचा अंतिम टप्पा हा लवकरच प्रवाशांच्या सेवेत दाखल होणार आहे. समृद्धी महामार्गाचा इगतपुरी ते ठाण्यातील हा आमने हा शेवटचा टप्पा येत्या महिन्याभरात वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे आणि या मार्गाची अंतिम टप्प्यातील कामे पूर्ण झाली आहेत. आणि हे मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये जे बघू शकता हे औरंगाबाद आणि जालन्याच्या मधातील ही समृद्धी महामार्ग आहे. हा टप्पा पूर्ण होऊन आता बरेच दिवस झालेले आहेत. पहिला टप्पा हा शिर्डीपर्यंत मित्रांनो सुरू झाला होता. तर हा अंतिम टप्पा पुढील येत्या महिन्याभरातच वाहतुकीसाठी खुला केला जाणार आहे आणि या मार्गाची आता अंतिम टप्प्यातील कामे पूर्ण झाली असल्यामुळं आता प्रवाशांना मुंबई ते नागपूर हा प्रवास 8 तासात पूर्ण करता येणार आहे. परंतु मित्रांनो, यामध्ये प्रवास करत असताना दर 150 ते 175 किलोमीटरला आपण 10 मिनिटाचा थांबा घेणं गरजेचं आहे. कारण हे रोड जे आहे तर ते सिमेंटचं असल्यामुळं त्यावरती आपल्याला ब्रेक घेणं हे फार गरजेचं आहे. आणि अद्यापही काही सुविधा या मार्गावर आता आपल्याला पाहतो की थांबा जो आहे चहा पाण्या नाश्त्यासाठी हा बराच दूरपर्यंत नाही आहे. येणाऱ्या काळामध्ये तोही पूर्ण होईल. आणि मग महाराष्ट्रातील एक दुसरा प्रोजेक्ट आहे की जो शक्तिपीठ आहे. शक्तिपीठ महामार्गही काही दिवसातच मित्रांनो त्याचं सुरू होऊ शकतो. तर ही होती मित्रांनो समृद्धीबद्दलची एक छोटीशी अपडेट. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.